Good morning friends. आदिवासी विकास भरती 2024ची जाहिरात आली होती मित्रांनो 611 पदासाठी. तर त्यामध्ये ग्रंथपाल या पदासाठी एक्झाम घेतली होती ऑनलाईन पद्धतीने, तर त्याचा अंतिम निकाल जाहीर झालेला आहे. तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार आहे मित्रांनो. जाहिरात कधी आली होती, कोणत्या पदासाठी अपडेट आलेले आणि तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कधी बोलवण्यात आलेले, हे सर्व डिटेल्स बघणार मित्रांनो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. स्टार्ट करू व्हिडिओ. आदिवासी विकास भरती 2024मध्ये बघा, 5/10/2024 रोजी आदिवासी विकास विभागातील 17 पदनामाच्या एकूण 611 पदासाठी सरळ सेवा पद जाहिरात आली होती बघा मित्रांनो 2024मध्ये. तर ग्रंथालय या पदासाठी बघा, लेखी परीक्षा IBPS मार्फत 24 फेब्रुवारी 2025 रोजी घेण्यात आली होती. तर अप्पर आयुक्त आदिवासी विभाग नागपूर विभागातील ग्रंथालय या पदासाठी संवर्गातील दिनांक 2/7/2025 रोजी निकाल जाहीर करण्यात आला बघा. 2 तारखेला निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. सोबत जोडलेल्या यादीतील उमेदवाराची कागद पडताळणीकरिता दिनांक 27/9/2025 रोजी सकाळी 11 वाजता अप्पर आयुक्त आदिवासी विभाग विकास गिरीपेठ अमरावती रोड नागपूर येथे उपस्थित राहावे. तसेच उमेदवाराची यादी सुद्धा देण्यात आलेली मित्रांनो. बघू शकता तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी 29/7/2025ला बोलवण्यात आलेले 11 वाजे सकाळी 11 वाजता बोलवण्यात आलेले बघा. इथं ॲड्रेस पण दिलेला आहे बघा, चेक करू शकतो मी ॲड्रेस. अपडेट कधीची बघा, 23 जुलै 2025ची अपडेट आहे. तर सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित ठेवा मित्रांनो. बघा इथं लिस्ट पण दिलेलं आहे बघा खाली, 29/7/2025ला बोलवण्यात आलेलं बघा. तुम्हाला इथं लिस्ट दिलेलं आहे कोणत्या कॅन्डिडेटला बोलवण्यात आलेलं बघा. म्हणजे बघा इथं ग्रंथालय पदाकरिता कागदपत्र पडताळणीसाठी उमेदवाराची यादी बघा, इथं यादी दिलेली आहे कोणत्या उमेदवाराला बोलवण्यात आलेलं बघा मित्रांनो, इथं यादी दिलेली आहे. आणि इथं बघा गुणवत्ता यादीतील क्रमांक दिलेला आहे, उमेदवाराचे नाव, उमेदवाराचे मूळ प्रमाण, मूळ जात प्रवर्ग, मूळ जात दिलेले आणि आसन क्रमांक दिलेला आहे. घेण्यात आलेला लेखी परीक्षेचे एकूण गुण तर प्राप्त गुण बघा. तर तुम्हाला इथे देण्यात आलेले मित्रांनो की किती मार्क पडलेले आहे. तुम्ही बघू शकता इथं. बघा इथं कर्णबधिरी करता अथवा ऐकू येण्यातील दुर्बलता यासाठी ही पदाची एक संख्या आहे मित्रांनो, दिव्यांगसाठी एक आहे. सर्वसाधारण बघा एकच जागा आहे, बघू शकता तुम्ही. तर 3 कॅन्डिडेट आहे. इथं बघा सर्वसाधारण इथं महिलांसाठी दिलेलं बघा, इतर मागासवर्गीय एक जागेसाठी, तर इथं दोन जागेसाठी बघा सर्वसाधारण सहा कॅन्डिडेटचं इथं सिलेक्शन केलेलं आहे. तर यांना बोलवण्यात आलेलं बघा. तर बघा मित्रांनो, तुम्ही जर तुमचं यादीत नाव असेल तर तुमचं डॉक्युमेंट व्यवस्थित क्लिअर ठेवा तुम्ही सर्व व्यवस्थित. आणि तुम्हाला 29/7/2000 रोजी 11 वाजता हजर राहायचं मित्रांनो या ॲड्रेसवरती. The address दिलेला आहे तुम्हाला. तुम्हाला मेल किंवा SMS पण आलेला असेल किंवा कॉल पण आलेला असेल तुम्हाला, नाहीतर तुम्ही लॉग इन करून प्रोफाईल चेक करू शकता. तुम्हाला तिथं अपडेट पण दिलेला असेल मित्रांनो, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन काय काय लागणार डॉक्युमेंट. तर ही यादी मित्रांनो, ज्यांना बोलवण्यात आलेले आहे त्यांना, तर सगळ्यांचं कॉंग्रॅच्युलेशन. व्यवस्थित डॉक्युमेंट ठेवा, म्हणजे तुमची जॉईनिंग होताना काही अडचण होणार नाही. अशा प्रकारे ही यादी मित्रांनो. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.